नमस्कार. विदर्भ न्यूज 365च्या महिला दिन विशेष कार्यक्रमात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. महिला दिनानिमित्त आपण विदर्भातील 100 कर्तृत्ववान महिलांचा प्रवास प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. स्त्री ही शक्ती आहे, स्त्री ही भक्ती आहे. शक्ती आणि भक्तीचं प्रतीक असलेल्या स्त्रीचा प्रवास अत्यंत जाज्वल्य राहिलेला आहे. मग तो इतिहास पौराणिक असो किंवा ऐतिहासिक घटना असो, स्वतःच्या मुलाला पाठीवर बांधून तटावरून उडी टाकणारी झाशीची राणी, तिचं कर्तृत्व जितकं महत्त्वाचं आहे तितकंच आजही चूल आणि मूल सगळं सांभाळून आपलं करिअर घडवणारी आणि दोन्ही आघाड्या अतिशय समर्थपणे पेलणारी स्त्री देखील तितकीच श्रेष्ठ आहे. म्हणून हा महिलांचा प्रवास आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि अशा कर्तृत्ववान महिलांमध्ये आज आपण भेटणार आहोत विजया कॉन्व्हेंटच्या प्राचार्य पद्मश्री देशमुख यांना. नमस्कार.
नमस्कार.
विदर्भ न्यूजमध्ये आपलं स्वागत. 8 मार्च महिला दिन आपण साजरा करतो आहे, त्यानिमित्त आपला जो प्रवास आहे तो प्रेक्षकांना जाणून घ्यायचा आहे की एक कर्तृत्ववान महिला म्हटल्यानंतर किंवा तिचं कुठलंही कर्तृत्व समोर आल्यानंतर अनेकांना जाणून घेण्याची उत्सुकता असते की ही करते कसं, की प्रत्येकीला ते साधत नाही, पण प्रत्येकीमध्ये काही ना काही गुण असतो की तो तिने स्वतःचा स्वतः डेव्हलप करायला पाहिजे, असं जे मगाशी आपण बोललो, तर त्यानुसार म्हणजे तिने काय करायला पाहिजे?
हा प्रवास जो आहे महिलांचा, हा तसा बघितला तर फार कठीण वाटतो, पण अक्षरशः बघितला तर सोपा पण आहे. या प्रवासामध्ये जर कधी विचार केला तर आपण एकटी महिला काहीच करू शकत नाही किंवा एकटा पुरुष पण काही नाही करू शकत. सगळ्या गोष्टी साध्य करण्यासाठी आपल्याला फॅमिलीचा सपोर्ट लागतो, सोसायटीचा सपोर्ट लागतो, आपल्या सासू सासऱ्यांचा सपोर्ट लागतो आणि जर ह्या सगळ्या सपोर्टमध्ये जर कधी आपण केलं तर ते नक्कीच जे हवं आहे ते घडून येतं.
घडवू शकतो आपण. आता आज आपण विजया कॉन्व्हेंटच्या प्राचार्य आहात, तर त्या दृष्टीने म्हणजे आज शिक्षण म्हणजे खूप म्हणजे आई वडील त्याच्याबद्दल खूप सतर्क झाले आहेत पूर्वीपेक्षा, की माझं मूल चांगल्याच शाळेमध्ये गेलं पाहिजे, त्याला चांगलंच शिक्षण मिळालं पाहिजे, त्याला चांगलंच वातावरण मिळालं पाहिजे, तो चांगलाच घडला पाहिजे आणि मोठा होऊन तो चांगला मोठा व्यक्ती बनला पाहिजे, हे प्रत्येक पालकाचं स्वप्न आहे.
हो.
मग हे स्वप्न पूर्ण करताना पहिले हा म्हणजे सुरुवात ही आहे, पाया हा आहे नर्सरी KG 1 KG 2 इथपासून जी सुरुवात होते, मग तो पाया आपण कसा घातला आहे शाळेमध्ये?
माझ्या टीमला, माझ्या टीचर्सला, माझ्या स्टाफ मेंबरला सगळ्यांना ही एकच ट्रेनिंग मिळाली आहे की आपल्याला पहिले मुलांची आई बनायचं आहे. जिथपर्यंत आपण मुलांची आई बनणार नाही, आपण त्यांना समजू शकणार नाही.
बरोबर.
जर आपण टीचर बनलो तर आपण त्यांच्यावरती रेस्ट्रिक्शन्स लावूया, डिसिप्लिन लावायचा प्रयत्न करूया आणि मग जेणेकरून ते उघडून नाही बोलू शकत. त्यांच्या एक बॉक्समध्ये जो त्यांना विचार करायची सरणी असते ती बाहेर नाही येत. त्यामुळे आपण त्यांच्याशी आई म्हणून राहावं आणि मग पुढे वर्क करावं.
म्हणजे स्वतः आई बनून आणि मुलांना घडवायचं असं तुम्ही उद्दिष्ट ठेवलेलं आहात.
हो.
तर आज ठीक आहे, पण प्राचार्य आज ही भूमिका आपण पार पाडत आहात, पण मग घरच्या आघाडीवर कसं, म्हणजे आपलं पूर्वायुष्याबद्दल आपण थोडंसं बोलूया की हे अचीव करण्यासाठी आपण काय काय केलं, म्हणजे तो प्रवास आपला कसा झाला, म्हणजे ही जी आवड होती ती पहिलेपासूनच होती आणि आपण खेळाडू पण आहात, तर मग ते बाळकडू आपल्याला कुठून मिळालं?
हो. हो. माझं कॉलेज मी पुण्यावरनं एज्युकेशन केलं आहे आणि माझं बॅचलर्स, माझ्या लग्नापर्यंत माझं फक्त बॅचलर डिग्री झालेली होती. त्यानंतर लग्नानंतर मी माझ्या 3 मास्टर डिग्रीज घेतल्यात. Masters in history, masters in psychology and masters in English. या प्रवास करत असताना भरपूरशा अडचणी आल्या. शिक्षणाचा प्रवाह चालू असताना माझं लग्न झालं आणि मला एक मुलगासुद्धा आहे. तर त्या जबाबदाऱ्या करत असताना हा पूर्ण प्रवासाला 18 वर्ष झाले. आज माझं 18वं वर्ष आहे कामाचं आणि या प्रवासामध्ये शिक्षणाला मात्र मी थांबवलं नाही. कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मी शिक्षण पण सुरू ठेवलं आणि माझे जे स्पोर्ट्सचं करिअर आहे मी ते पण सुरू ठेवलं आहे.
तर कुठल्या कुठल्या खेळामध्ये आपण प्रावीण्य मिळवलं?
मला आता 3 दिवसापूर्वी गोल्ड मेडल मिळालं आहे सायकलिंगमध्ये. मी 18 आवर्समध्ये 531 किलोमीटर्स पूर्ण केलेत आणि त्या व्यतिरिक्त मी पॉवर लिफ्टर पण आहे. मी पूर्वी स्टेट अँड नॅशनल लेवलपर्यंत पॉवर लिफ्टिंग केली आहे. आता हा प्रवास सुरू आहे.
तर हा प्रवास आपण करता आहात आणि सायकोलॉजिस्ट आपण आहात, म्हणजे नुसती सायकल चालवत नाही तर आपण सायकोलॉजिस्ट देखील आहात.
हो.
तर त्या सायकोलॉजीतून आपण आपले सगळे जे आहेत प्रकल्प राबवायचे म्हणा किंवा जे आपण आज ड्युटी करता आहात, तर मुलांची सायकोलॉजी कशी, म्हणजे ती कसं काय मुलांना तुम्ही आपलंसं करून ठेवता, त्याच्याबद्दल थोडंसं सांगा.
शाळेमध्ये मुलांशी बोलत असताना, वागत असताना ते जसे आहे तशा गोष्टींना ॲक्सेप्टन्स देतो.
हं, हं.
त्यांच्या वागण्यावरती, बोलण्यावरती पॅरेंट्सला किंवा मुलांना जजमेंटल होऊन बघत नाही की यांनी मुद्दामच केलं, हा अशीच आहे, हा अभ्यासच करत नाही, पॅरेंट्स लक्षच देत नाही. ह्या कुठल्याही बाबींचा विचार न करता पॅरेंट्सशी संवाद करून त्या मुलाचा प्रॉब्लेम काय आहे हे बघूनच आम्ही पुढे जातो. आज मुलं आमचे शाळेमध्ये येतात तर ते भरपूर प्रमाणामध्ये कम्फर्टेबल असतात, प्रत्येक टीचरशी मनातल्या भावना व्यक्त करतात आणि त्यामुळे काही ते अंतर नाही ठेवलं आहे आम्ही, पण तो रिस्पेक्ट पण विसरलो नाही आहे. मुलं आमचे सर्व शाळेतले विद्यार्थी, सर्व विद्यार्थी सर्व टीचर्सला भरपूर रिस्पेक्ट पण देतात.
रिस्पेक्ट पण देतात आणि त्यांची आई बनून प्रत्येकजण म्हणजे जशी आई आपल्या मुलाला स्वीकारते जसा असला तसा, तसं प्रत्येक मुलाला आपण घडवत आहात. तर मग आता आणखीन शाळेच्या वतीनं त्याच्यासाठी आणखीन कुठल्या कुठल्या काही खास योजना आहे की काय आहे, म्हणजे प्रकल्प किंवा कार्यक्रम तुम्ही कसे राबवता त्या निमित्ताने?
शाळेमध्ये सर्वात पहिल्यांदा मुलगा जेव्हा येतो तर आम्ही एक असेसमेंट घेतो. मग ते बिहेवियरल असेसमेंट असते, त्यांचं अकॅडमिक असेसमेंट असतं, स्पोर्ट्सचं एक असेसमेंट असतं. त्या सर्व बाबींना लक्षात घेऊन ठरवतो की ह्या मुलाला लक्ष कुठे आहे. एखाद्या वेळेस एखादा विद्यार्थी असा असतो की तो अभ्यासामध्ये फार चांगला असतो पण स्पोर्ट्समध्ये नाही करत, एखादा स्पोर्ट्समध्ये छान असतो, अभ्यासात करत नाही. मग याचा पूर्ण असेसमेंट घेतल्यानंतर आम्ही एक IEP programme design करतो मुलांसाठी, that is called individual education plan. त्या IEP प्रोग्राममध्ये आम्ही पॅरेंट्सचा पण इन्व्हॉल्वमेंट ठेवतो. इथे रेमिडियल एज्युकेटर्सची टीम आहे, त्यामध्ये सायकोलॉजिस्ट आहेत, काही टीचर्स आहे, रेमिडियल एज्युकेटर्स आहेत आणि ते करून जर कधी मुलांना काही स्लो लर्निंग इश्यू असेल, लर्निंग डिसॅबिलिटीशी रिलेटेड काही इश्यू असेल किंवा हायपर ॲक्टिव्हनेस असेल तर त्यासाठी एक वेगळी टीम आहे, त्यासाठी वेगळ्या पद्धतीने काम केलं जातं, पॅरेंट्सला त्यामध्ये इन्व्हॉल्व करण्यात येतं आणि मग ते जी पण योजना आहे ती राबवण्यात येतं. पण जे मुलांना काहीही इश्यू नाही आहे त्या मुलांसाठी प्रत्येक वेळेस नवीन नवीन चॅलेंजेस देण्यात येतात. जसं एक पेपर दिला एक्झामला आणि त्या मुलांनी खूप चांगला केला, मे बी एक तासाचा पेपर आहे आणि त्यांनी 30 मिनिट्समध्ये पूर्ण केलं, मग आम्ही त्याला इमिजिएटली दुसरा पेपर देतो सेम टाईमला, कारण त्याची मेंटल ॲबिलिटी स्ट्रॉंग आहे, त्याला चॅलेंजेस देतो. जो पण स्कोअर हायेस्ट असतो तोच देतो, पण त्याला चॅलेंजेस देत जातो.
की तो किती त्याच्यामध्ये.
एक्झॅक्टली.
इथे ग्रेड 4पासनं ग्रेड 8 स्टँडर्डपर्यंत रोबोटिक्स दिलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे अर्थ लॅब कन्सेप्ट आहे. जसं अर्थ लॅबमध्ये असं होतं की अकॉर्डिंग टू एज्युकेशन सिस्टीम किंवा काही हिस्ट्री आणि जॉग्रफी अशी वोकॅबलरी फार वेगळी असते. मुलं 8-9 स्टँडर्डला, सेवन्थला जातात, त्यांना हिस्ट्री, जॉग्रफी, इकॉनॉमिक्स हे वेगळे सब्जेक्ट्स यायला लागतात नाईन्थमध्ये. पण मग ते फार काही चांगलं करू शकत नाही, कारण हिस्ट्री झालेली आहे, त्यांच्या डोळ्यासमोर घडली नाही आहे, त्यामुळे ते व्हिज्युअलाइज नाही करू शकत. म्हणून फर्स्ट स्टँडर्डपासून आपण त्यांना हिस्ट्री लँग्वेजला इंट्रोड्यूस करतो. स्पेल्स नावाचा सब्जेक्ट आहे. स्पेल्स नावाच्या सब्जेक्ट्समध्ये त्यांची वोकॅबलरी डेव्हलप होते, सेंटेन्स फॉर्मेशन होतात, त्यांचे different level of spellings develop होतात. अशा भरपूरशा ॲक्टिव्हिटीज आहेत ज्या आपण throughout the year class wise घेत राहतो. Let's explore नावाचा एक वेगळा सब्जेक्ट आहे आपल्या शाळेमध्ये. त्या सब्जेक्टमध्ये सायन्सशी रिलेटेड जे पण ॲक्टिव्हिटीज असतात अपार्ट फ्रॉम करिक्युलम, ह्या डेव्हलप केल्या जातात. जसं माझ्या ग्रेड 4 स्टँडर्डच्या मुलांच्या सिलेबसमध्ये ब्लड डिटेक्शन आहे. माझे ग्रेड 4चे मुलं ब्लड डिटेक्ट करू शकतात की कोणाचा काय ब्लड ग्रुप आहे, हेमोग्लोबिन किती आहे, डायबिटीस आहे की नाही. हे सगळे अशा ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत त्या असतात.
म्हणजे त्यांचं अभ्यासाबरोबरच त्यांच्या बुद्धिकौशल्याला पण त्याच्यामुळे वाव मिळतो तुमच्या या योजनांमुळे.
हो हो.
आणि आता शाळा आणि घर, मग घरची आघाडी आपण एक महिला म्हणून कशी काय सांभाळता?
जसे सगळ्या स्त्रियांची धावपळ असते तशी माझी पण धावपळ असते. सकाळी उठल्यापासनं तर संध्याकाळी झोपेपर्यंत, रात्री ही धावपळीमध्येच जाते. पण मला माझ्या फॅमिलीचा, माझ्या मुलाचा मला भरपूर सपोर्ट आहे. त्यामुळे सगळे कामं घरचे पण जे असतात ते पण शेअर केल्या जातात. मी जसं म्हणते आहे की एकटं स्त्री काही नाही करू शकत, एकटं पुरुष काही नाही करू शकत, एकटी प्रिन्सिपल शाळा नाही चालू शकत. सगळ्या गोष्टींसाठी टीम लागतं. तसंच ती घरची आघाडी आहे, घरची आघाडी पण सर्वजण मिळूनच पार पडतात.
सांभाळता. आणि महिला दिनानिमित्त विशेष कार्यक्रम हा आपला आहे, तर त्याच्यामध्ये महिलांसाठी आपण काय सांगू इच्छिता? म्हणजे आता बऱ्याचदा असं होतं, एखादा घरगुती कार्यक्रम होतो, त्याच्यामध्ये ती जी घरातली असते ती म्हणजे तिच्याकडून कधी तिला बघून वाटत नाही की ती काही करू शकेल. एखाद्या वेळेस छान अशी कोणाची नक्कल करते किंवा छानसा डान्स करते, मग कळतं की अरे तिच्यामध्ये तर तो गुण आहे, पण तिला तिथे कुठेच वाव नसतो. जेव्हा एखादा घरगुती प्रोग्राम होतो तेव्हा तो तिचा गुण माहिती पडतो. मग अशा वेळेस त्या महिलांनी काय करायला पाहिजे?
बघा, प्रत्येक महिलामध्ये, प्रत्येक जीवामध्ये काही ना काही खास गोष्ट असते. आता त्या गोष्टीवरती आपल्याला विचार करणं आहे, स्वतःमध्ये काय चांगलं आहे ते बघणं आहे आणि त्याला विसरायला नाही हवं. जर मला डान्स करायला आवडते तर मी कुठून ना कुठून वेळ काढायला हवा.
जसं मी तुम्हाला बोलले की मी स्पोर्ट्समध्ये आहे, मला स्पोर्ट्स फार आवडतं, त्यामुळे माझा स्कूलमध्ये कितीही स्केड्यूल असला तरी मी रोज खेळल्याशिवाय थांबत नाही.
हां.
तर त्यामुळे आपल्याला जे आवडतं ते करायलाच हवं, तिथे थांबायला नको. स्वतःची जी इच्छा आहे, स्वप्न आहे ते पूर्ण करायला हवं आहे. ऑफकोर्स सगळ्यांची संमती पण असायला पाहिजे, त्याच्यासाठी सर्वांचा सपोर्ट पण हवा असतो.
पण जेव्हा म्हणजे ती स्वतःहून त्याचा पाठपुरावा करेल तेव्हाच ते सिद्ध होईल, कारण प्रत्येकाला समर्थन करणारे सगळे लोक मिळतीलच असंही नसतं. अशी पण अनेकदा परिस्थिती असते.
हो हो
तिला आता डान्स करणारी असेल तर तिला एखाद्याच घरातून विरोधही होऊ शकतो की आपल्याकडे चालत नाही असं, तू कशी नाचते किंवा काय.
हो.
अजूनही जरी DJ आले, सगळं आलं, पण तरी असंही कुठेतरी आहे की ते काय कसली नाचते ती, असं म्हणजे काही शब्द वापरून वगैरे असंही पण म्हटलं जातं. पण मग त्या स्त्रीने आपला उत्थान करण्यासाठी स्वतः करण्याची गरज आहे, तर ते कितपत असं समर्थनीय आहे? म्हणजे किंवा आता आपण ज्या बाकी घटना पण पाहतो समाजामध्ये सध्या, तर इतक्या भयानक घटना घडत आहे की आपलं मन पण उद्विग्न होतं की मुलीला जाळण्याचे प्रकार, नंतर पेट्रोल टाकण्याचे आता 2-3 अगदी नुकतेच घडलेले आहेत की ज्याच्यामुळे पूर्ण समाज ढवळून निघालेला आहे अशा घटनांनी, की इतके क्रूर लोक कसे असू शकतात की माझी नाही तर तू कोणाचीच नाही, असा त्याच्या मागे जो हे असतो, एक विचार असतो किंवा ती त्याला आपण विकृतीच म्हणू, बाकी काहीच नाही. तर मग अशा वेळेस त्या महिलांनी कसं काय हे करावं?
जसं आपण मोठं होतो आणि मोठं होता होता आपल्याला इग्नोर करायला शिकवण्यात येतं की जाऊ दे, घरी तुला त्रास होतोय, काही होत नाही, सगळ्यांच्याच घरी होतो, बाहेर होतो, मुलांच्याबद्दल काही बोलू नको कोणाला, कंप्लेंट नको करू, सो that. पण ॲक्च्युली जर आपण लक्ष दिलं आणि त्या सिच्युएशनला व्यवस्थित सांभाळलं तर सिच्युएशन सांभाळता येते. काय होतं की पॅरेंट्सनी मुलांच्यासोबत, स्त्रियांसोबत, लहान मुलं असो, मुलगा असो, मुलगी असो, जर स्ट्रेट फॉरवर्ड कम्युनिकेशन ठेवलं तर त्यांच्या आयुष्यातले 80% प्रॉब्लेम्स तिथेच सॉल्व्ह होतात आणि आपल्याला मार्ग मिळतो की नाही, मुलगा आपला कुठे चालला आहे, मुलगी कुठे चालली आहे, कुठल्या प्रॉब्लेममधून चालली आहे. हा मला प्रॉब्लेम लोकांची क्रुॲलिटी पण जी जनरेट होते आहे, ह्या क्रुॲलिटीच्या मागे ते क्रुएल लोकांचं कम्युनिकेशन वीक आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे आपण लोकांचा ताप बरा केल्यापेक्षा ते कारण बरं केलेलं बरं राहील. त्याच्यामुळे आपण जे मुलांना जोपासतो, जसं आता आमच्या शाळेमध्ये याच गोष्टीला उदाहरण घेऊन आम्ही भरपूरसे व्हिडिओज मुलांना दाखवतो की जे फिमेलला अब्युझिव्ह वर्ड्स वापरतात, कारण वयात येणारे पण विद्यार्थी आहेत आता, तर अब्युझिव्ह वर्ड्स यूज करायला किंवा त्यांच्याबद्दल काही विचित्र विचार करण्यासाठी तर आम्ही त्यांना दाखवतो की हे विचार येणं आणि ह्या गोष्टींना एक मार्ग असायला हवा आणि त्याचं कम्युनिकेशन असायला पाहिजे. त्यामुळे आम्ही टीचर्सला पण सांगतो, अर्थ लॅबच्या कन्सेप्टमध्ये आम्ही सोशल ॲक्टिव्हिटीज घेतो. सोशल ॲक्टिव्हिटीजमध्ये मुलांच्या मनातल्या सर्व गोष्टी सरळ सरळ कन्व्हर्सेशन्स ठेवतो त्यांच्यासोबत. कम्युनिकेशन बॅरियरमुळेच हा प्रॉब्लेम जनरेट होतो आहे. त्याच्यामुळे मी स्त्रियांना सांगितल्यापेक्षा मी सर्वांनाच हेच सांगेल की कम्युनिकेशन क्लिअर असणं फार गरजेचं आहे.
म्हणजे आजकाल आई वडील आणि मुलांमधला संवादच कमी झालेला आहे. आई वडील दोघंही व्यस्त असतात आणि मुलं स्वतःचा अभ्यास आणि मोबाईल फोन किंवा याच्यामध्ये व्यस्त असतात.
वर्किंग आहात, मोबाईल फोन्स.
त्याच्यामुळे संवाद कमी झाल्यामुळे अनेक प्रश्न उद्भवत आहेत.
संवाद कमी झाल्यापेक्षा मला हे पण सांगता येईल की नुसतं संवाद कमी नाही तर बिझी स्केड्यूलमध्ये संवाद कमी नसताना सुद्धा हे मुलांशी बोलायला नको, हे बरोबर नाही, हे आपले संस्कार नाही, हे आपलं कल्चर नाही आहे, या शब्दांचा प्रयोग नको. यामुळे मुलांना आपण आधीच सांगतो की नाही, माझ्याकडे येऊन तू बोलू नको मनातल्या गोष्टी. मग जर ते पॅरेंट्सकडे नाही बोलणार तर मग कोणाकडे बोलणार?
दुसरीकडे जाणार.
मग ते अशा जागेवरती जाऊन बोलतात जिथे त्यांना प्रॉपर वेमध्ये ॲडवाईस नाही मिळत.
तर आजकाल म्हणजे प्रदूषण आणि पेट्रोल या दोन्ही गोष्टींसाठी सायकल चालवण्याचा संदेश दिला जातो, तो आपण आचरणात आणलेला आहे. म्हणजे तुम्ही स्वतः पण त्याच्यामध्ये गोल्ड मेडल मिळवलेला आहे आणि विद्यार्थ्यांसाठी पण एक तुमचा कार्यक्रम असतो दरवर्षी की हां, तर मग त्याचा उगम कसा कुठून झाला?
सायक्लोथॉन. माझा एक अनुभव शेअर करते मी तुमच्यासोबत. ॲक्च्युली काय झालं की मी माझ्या करिअरमध्ये, माझ्या अभ्यासामध्ये इतकी इन्व्हॉल्व होत गेले की हळूहळू माझं वजन 60 किलोवरनं, मला सांगायला सुद्धा लाज वाटते की जवळपास मी 100ला टच केलं. आणि मी एवढं जे वजन वाढवलं या सगळ्या ड्युरेशनमध्ये, अभ्यासामध्ये म्हणा, घराची काळजी घेण्यामध्ये म्हणा, ऑफिसचं वर्क म्हणा, एका जागेवर बसून, मग मला काही हेल्थ इश्यूज सुरू झाले. आणि मग त्या हेल्थ इश्यूजच्याला सॉल्व करण्यासाठी डॉक्टरनी मला एक्सरसाइज सजेस्ट केली. ती एक्सरसाइज करता करता मी केव्हा 2.5 किलो वजनापासून 80 किलो वजन उचलायला लागली की मलासुद्धा हे कळालं नाही. ते वजन उचलत असताना मी पॉवर लिफ्टिंगमध्ये चालले गेले. मी पॉवर लिफ्टिंगमध्ये माझ्या वयाच्या 33व्या वर्षी गेली आणि तिथनं मी ते करिअर सुरू केलं आणि ते अजूनही सुरूच आहे. आणि मग त्याला सपोर्ट करायला, स्टॅमिना इन्क्रीज करण्यासाठी, एन्ड्युरन्स वाढवण्यासाठी माझ्या कोचनी मला सायकलिंग, रनिंग सजेस्ट केलं आणि मी ते प्रवास सुरू केला त्याचा. मग ह्या सगळ्या गोष्टी करत असताना एक दिवशी दिवाळीचा दिवस होता आणि मी कारने चालले होते संध्याकाळच्या वेळेस आणि मी बघितलं की मला समोर काही रस्ताच दिसत नव्हता आणि सगळीकडे प्रदूषण.
मग ते फटाक्यांचं प्रदूषण होतं त्यावेळेस, धुळेचं प्रदूषण होतं.
धूळ.
मग नंतर मी हळूहळू असं बघत गेले की अमरावतीमध्ये जे क्लीन एरियाज आहे, जिथे कमी ट्रॅफिक असायची, मी 2003मध्ये अमरावतीला आले, त्यावेळेस कमी ट्रॅफिक असायची आणि त्या ट्रॅफिकमध्ये रोडवरती अजिबातच पोल्युशन नसायचं. तो कॅम्पसारख्या एरियामध्ये सुद्धा हा इतकं प्रदूषण आहे आज की मला ह्या गोष्टीवर विचार करावा लागला. मग आम्ही काही फ्रेंड्सनी मिळून ठरवलं की आपल्याला अमरावतीमध्ये सायकलिंगचं अवेअरनेस करायला हवं. आज आमच्या सायकलिंग टीममध्ये अराउंड 150 लोक आहे जे रेग्युलर सायकलिंग करतात. आम्ही सायकल फॉर वर्कचं पण कॅम्पेन करतो. आता उन्हाळ्यामध्ये आम्ही ते बंद केलं आहे कारण गरमी आपल्याकडे असंही असतं आणि ह्या पद्धतीने आपण सायकलिंगचा प्रवास करतो. आणि मुलांनासुद्धा मी टू व्हीलर्सला एंटरटेन नाही करत आणि त्यांना 10वीपर्यंत पण नाही आणि 12वीपर्यंत पण नाही. जिथपर्यंत शाळा आहे, जिथपर्यंत माझं कडनं होईल मी तिथपर्यंत त्यांना टू व्हीलरचा साथ नाही देणार.
म्हणजे मुलांनी सायकलनीच यावं शाळेमध्ये, म्हणजे त्यांचा व्यायाम पण होईल आणि प्रदूषण सुद्धा टळेल.
सायकलनीच यावं. हो, प्रदूषणसुद्धा.
आणि टीचर्स वगैरे जे येतात ते मी मगाशी पार्किंगमध्ये बघितलं की सगळ्यांच्या गाड्यांवर मला हेल्मेट दिसत आहे. हेल्मेट सक्ती तर करण्यात आली आहे, पण पाळली कुठेच जात नाही आहे, हे सगळीकडेच आपण चित्र बघतो.
हो.
तर ते पण तुमचे जे काम करणारे आहेत टीचर्स म्हणा सगळे, ते पण पाळता आहेत.
हो, ते पण पाळतायत. मला ॲक्च्युली त्यांना कन्व्हिन्स करायला इम्पॉर्टन्स खूप वेळ लागला, पण सर्वजण आता खूप व्यवस्थित पद्धतीने पाळत आहे. मला असं वाटतं की मुलांना आपल्याला जर कधी काही मेसेज द्यायचा असेल तर पहिले ते आपल्याला करावं लागतं.
स्वतःला आचरणात आणावा लागतो.
जिथपर्यंत आपण स्वतः काही चेंजेस आणत नाही स्वतःमध्ये, तिथपर्यंत मुलं ते करणार नाही. इथे पॅरेंट्स मुलांना सांगतात की मोबाईल वापरू नका, व्हॉट्सअप वापरू नका, मला मोबाईलचा एक गेम आला होता PUBG, तो खेळू नका.
हो हो.
आणि मग पॅरेंट्स येतात आणि कंप्लेंट करतात मुलांच्या. मग मी विचारते त्यांना की मग काय तुम्ही करता का, तुम्ही मोबाईल किती वापरता, मोबाईलचं काही टायमिंग आहे का तुमचं? तर नाही. मी मागच्या आठवड्यामध्ये मोबाईल ॲडिक्शनवरती एक वर्कशॉप घेतला.
हम्म.
भरपूरसे पॅरेंट्स तिथे आले.
हम्म.
पॅरेंट्सनी संवाद सुरू केला मुलांच्या मोबाईल ॲडिक्शनबद्दल आणि मी सुरुवात केली पॅरेंट्सच्या मोबाईल ॲडिक्शनबद्दल.
अच्छा.
मोबाईलशिवाय लोक जगू नाही शकत. मग आपण मुलांना शिक्षण काय देणार? शिक्षण म्हणजे फक्तच काही पुस्तकं नाही, प्रत्येक गोष्ट आपण जी करणार ते मुलं ऐकणार.
व्यवहार ज्ञान.
आज हजबंड वाईफ एकमेकांच्या सोबत जे पद्धतीने बोलतात तेच मुलं शिकतात. तुम्ही तुमच्या ड्रायव्हरशी ज्या पद्धतीने बोलतात तेच मुलं शिकतात. प्रत्येक जागेवरनं मुलं काही ना काही उचलत आहे. तर आपण जितकं होऊ शकत असेल आपली सोसायटी क्लीन ठेवूया, सो that मुलं पण व्यवस्थित राहतील.
म्हणजे तसे संस्कार त्यांच्यावरही होतात निश्चितच.
हो.
आणि इकडे सायकल चालवत असताना तिकडे सायकॉलॉजी सुद्धा आपला आवडता विषय आहे. तर ह्या सगळ्यामध्ये सायकॉलॉजीचा आपण कसा वापर करता, की म्हणजे तुमची मास्टरी त्याच्यामध्ये आहे, तर सायकॉलॉजी म्हणजे प्रत्येकाला, मग ते घरातली व्यक्ती असो किंवा इथे शाळेमध्ये असो, मुलं असो, टीचर असो, त्या सगळ्यांशी तुम्हाला एक व्यवस्थित कम्युनिकेशन ठेवावं लागतं. तर जे आपण शिक्षण घेतलंय तर त्याचा वापर कसा करता त्याच्यामध्ये, म्हणजे किंवा आता आपण जे बोललो की विकृतता वाढलेली आहे समाजामध्ये. पूर्वी असं नव्हतं, असं म्हणायचे की प्रेम म्हणजे त्यागाचं प्रतीक आहे, पण आज वेगळंच बघायला मिळत आहे. तर मग त्याच्यात सायकॉलॉजीचा भाग कसा आणि आपण लोकांपर्यंत त्यातलं काय नेऊ शकतो, किंवा आता तुम्ही त्यातलं काय देणार मुलांना? सायकॉलॉजी विषय आपण शिकल्यानंतर मुलं घडवताना सायकॉलॉजी कशी वापरली जाते?
विकृती जे आता तुम्ही एक शब्द वापरला की पहिले प्रेम म्हणायचे, पण आता ती प्रेमाची विकृती झाली आहे. जी विकृती आहे ती प्रेमच नाही आहे.
खरंय.
जर प्रेम असू शकते किंवा विकृती असू शकते. मग आपण जेव्हा मुलं शाळेमध्ये येतात, घरी होतात, तर आपण प्रत्येक माहोल, प्रत्येक गोष्ट, प्रत्येक संवाद, प्रत्येक व्यक्तीबद्दल आपण जे बोलतो त्यामध्ये प्रेम असायला हवं. जर आपण असं बोललो की हे माझं आहे, आता खूप साऱ्या घरामध्ये आपण प्रॉपर्टी इश्यूज बघतो की ही प्रॉपर्टी माझी आहे, ही माझी आहे, त्यांनी असं केलं, त्यांनी असं नाही करायला पाहिजे होतं, आणि घरामध्ये जे वातावरण तयार करतो आपण तेच मुलं बघतात आणि मग तिथूनच क्रुॲलिटी होते. आता आपण विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन तर बघू नाही शकत, त्यामुळे आम्ही इथे काय करतो की मुलांना वेगवेगळे व्हिडिओज दाखवतो. जे पण इन्सिडन्सेस होतात, मग त्या नेचर कॉजनी म्हणा तुम्ही किंवा मॅनमेड प्रॉब्लेम्स म्हणा, ह्या सगळ्या गोष्टींवरती आम्ही डिस्कस करतो. मग त्या ग्रेड वाईज प्रॉब्लेमला डिस्कस करतो. जसं आता रेपचे इश्यूज असतात किंवा जाळण्याचे इश्यूज आहेत, तर आम्ही लहान मुलांसोबत ते डिस्कस नाही करत, मग मोठ्या मुलांसोबत डिस्कस करतो आणि त्या प्रॉब्लेमच्या खोलात जातो की हे असं काय झालं असू शकतं. पण मग जेव्हा मुलं मला उत्तरं देतात तेव्हा मला पण कधी कधी शॉक होतो, मग हे येतं कुठून? ती तशीच असेल मॅम, तिने तिच्या हजबंडला त्रासच दिला असेल म्हणून त्यांनी जाळलं. तर मग हे येतं कसं? कितीही त्रास दिला असेल तरीही ह्या लेवलपर्यंत जायचं. तर ह्या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला चर्चा करणं आहे. आपण प्रत्येक फॅमिलीमध्ये कोणी ना कोणी न्यूज बघतात, पण त्या न्यूजच्या मागचं डिस्कशन होतं का? मुलं फक्त वाईट गोष्टी ऐकतात, इथे मर्डर झाला आहे, तिथे ॲक्सिडेंट झाला आहे, पण ते झालेल्यावरती का झालं आहे हे होतं का?
मग हे तर पॅरेंट्सची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, ही स्कूलची रिस्पॉन्सिबिलिटी आणि सोसायटीची पण.
तर आता मुलांना इकडे शाळेमध्ये पण घडवताना काही मुलं अशी पण असतील की ते खूप अभ्यासामध्ये हुशार आहे, त्यांच्याकडे काहीच बघावं लागत नाही, दिलेलं होमवर्क पूर्ण करतील, हे करतील, खेळातही असतील. पण काही मुलं अशी असतात की त्यांचं व्यवस्थित लिखाण नसतं, होमवर्क नसतं किंवा अभ्यासातही मागे राहतात. मग त्याचं काय कारण असावं आणि ते मग त्यांना कसं तुम्ही टॅकल करता?
हा खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे मॅमचा. सगळ्या पॅरेंट्सला, माझ्या शाळेतल्या पॅरेंट्सला किंवा बाहेरच्या स्कूल्सच्या पॅरेंट्सला, सगळ्यांना मला एक मेसेज द्यायचा आहे. जर आपल्याला मुलांमध्ये काही प्रॉब्लेम आढळला तर पहिले त्यांना एका काउन्सिलरला जाऊन भेटणं फार गरजेचं आहे. पॅरेंट्सला acceptance of fact is very much important. पुष्कळदा काय होतं की पॅरेंट्सला आपण काही सांगायचा प्रयत्न केला तर त्यांना असं वाटतं की हा काही प्रॉब्लेम नाही आहे त्याला, तो घरी तर चांगला देतो उत्तर, तो ओरली तर चांगला आहे, मग याला खेळातच लक्ष असतं, हा अशीच आहे. असे भरपूरसे मुलांना टॅग देतात, लेबल लावतात आणि मग आपण काहीही वर्क नाही, पॅरेंट्स नाही टीचर्ससुद्धा. हा नोटबुक्स चेक करतात तेव्हा रेड मार्क्स करतात, येत नाही सर्कल करतात, क्रॉस करतात, पॅरेंट्सला बोलवतात, कंप्लेंट्स करतात मुलांची. ते एक जीव छोटंसं सगळीकडनं त्याच्यावरती प्रेशर, पण त्याला समजणारं कोण? मग यासाठी एकच सल्ला आहे की पहिले तर काउन्सिलरला भेटायला हवं, त्याच्या प्रॉपर असेसमेंट्स करायला हव्या आणि मग त्याचं कारण शोधायला हवं. जर कधी एखादा विद्यार्थी अभ्यासात वीक आहे, त्याचे स्पेलिंग मिस्टेक्स होतात किंवा त्याचे सेंटेन्स फॉर्मेशन नाही आहे, हँडरायटिंग खराब आहे, त्याची बॅग क्लीन नसतं, त्याचे बुक्स फाटलेल्या असतात, तो लोकांना दुसऱ्या मुलांना मारतो आहे किंवा त्याचे कपडे मेसी असतात, तो टिफिन सांडून देतो सारखं, तर ह्याचे सगळ्यांचे कारणं काय आहेत? तर आता ही रिसर्च एवढी वाढलेली आहे की लर्निंग डिसॅबिलिटी नावाचा एक कन्सेप्ट आहे, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी वीक असतात किंवा ज्यांना स्पेलिंग इश्यूज असतात, मे बी ते त्या प्रॉब्लेमनी सफर करतात. ADHD असते, attention deficit hyper active disorder, तिथे मुलं असतात जेणेकरून त्यांच्या बॅग्स मेसी असतात, त्यांचा बिहेवियर मेसी असतं, ते व्यवस्थित कोणाशी फ्रेंडशिप नाही करू शकत, सतत मारामारी असतात, सतत टीचर्सच्या कंप्लेंट्स असतात, टीचर्सला बॅक आन्सर्स असतात. ह्या सगळ्यांच्या कारणाला काहीतरी आहे, त्याचं कारण आहे, ते पॅरेंट्सनी एक्सेप्ट करायला हवं, टीचर्सनी एक्सेप्ट करायला हवं आणि त्याच्यासाठी रेमेडी शोधून काढायला हवी. आणि ही गोष्ट पोस्टपोन केल्याने होत नाही, ही गोष्ट शाळा चेंज केल्याने होत नाही. भरपूरसे लोक येतात शाळेमध्ये आमच्या पण की आम्ही शाळा चेंज करतो आहे, आम्हाला इथे यायचं आहे किंवा आम्हाला आणखीन कुठे जायचं आहे. तर माझा एकच प्रश्न असतो त्यांना की रिझन काय आहे, तुम्ही शाळा का चेंज करताय? टीचर्स लक्ष देत नाही, त्याच्या होमवर्क्सचा इश्यू असतो. पण मला एकच मॅसेज द्यायचा आहे पॅरेंट्सला की खरंच रिझन शोधा तुम्ही त्याचं काय आहे. तर असं एकमेकांवरती जर आपण प्रॉब्लेम्सला लोटत गेलो तर मग आपल्याला त्याचं सोल्युशन भेटणार नाही आणि मूल सफर होईल त्यामध्ये.
आणि मूल सुधारणारच नाही. तर मग त्याचं काय रिझन असू शकतं?
हे मी जे आता तुम्हाला बोलले की मे बी असेसमेंट केल्यानंतर एक तर बिहेवियरल इश्यूज असू शकतात, काही काही जेनेटिक इश्यूज राहतात, लर्निंग डिसेबिलिटीशी रिलेटेड इश्यूज असतात, ADHD असतो, मुलगा डिप्रेशनमध्ये गेलेला असू शकतो किंवा मे बी चाइल्ड बर्थच्या वेळेस त्याला व्यवस्थित निघताना काही कॉम्प्लिकेशन्स असतील प्रेग्नन्सीमध्ये, त्यामुळे सुद्धा त्यांना मेंटली काहीतरी डिसेबल होतात मुलं. त्या सगळ्या गोष्टीचं काहीतरी कारण आहे, कोणी मुद्दाम ते करत नाही, मुलं मुद्दाम असे वागत नाही.
वागत नाही. मग असे अनुभव तुम्हाला तुमच्या शाळेमध्ये आलेत का?
माझ्या शाळेमध्ये, दुसऱ्या शाळेमध्ये मी माझं काउन्सिलिंग सेंटरसुद्धा आहे, मी तिथे सुद्धा येतात भरपूरशा शाळेचे लोक आणि मला सगळीकडेच हे प्रॉब्लेम सापडतात. आणि जसं जसं पोल्युशन वाढत आहे, कॉम्प्लिकेशन्स वाढत आहेत, लाईफस्टाईल चेंज होते आहे, विद्यार्थी 11 वाजता 12 वाजता झोपतात, सकाळी 7ला उठतात आणि 7:30ची बस घेतात, मग यामध्ये त्यांचं काही कन्व्हर्सेशन नाही आहे पॅरेंट्समध्ये, त्याच्यामुळे लाईफस्टाईल चेंज होते. त्यामुळे जर कधी स्त्रिया कामाला जात असतील तरी पहिले स्त्रियांनीला जर मुलं असतील तर पहिले बघायला पाहिजे की आपल्यासाठी इम्पॉर्टंट काय आहे, मुलं इम्पॉर्टंट आहे की करिअर इम्पॉर्टंट आहे. कारण मुलांना आपण जर जन्म दिला आहे तर ती आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि त्यांना व्यवस्थित मार्गाला लावणं हे आपलं कर्तव्य आहे.
महिला दिनानिमित्त आपण विजया कॉन्व्हेंटच्या प्राचार्य पद्मश्री देशमुख यांच्याशी चर्चा करत होतो. त्या एक खेळाडू पण आहेत, सायकोलॉजिस्ट आहेत आणि एक आई पण आहेत. तर ह्या सगळ्या आघाड्या सांभाळताना कर्तृत्ववान महिलांमध्ये त्यांचा नक्कीच समावेश आहे. आपण त्यांचा प्रवास जाणून घेतलेला आहे आणि स्वतःच्या ज्ञानाचा उपयोग दुसऱ्यांना कसा द्यायचा आणि दुसऱ्यांचे संसार म्हणण्यापेक्षा त्यांची भावी पिढी चांगली कशी होईल याकडे त्यांचं लक्ष आहे आणि स्वतःच्या ज्ञानामधून त्यांनी सगळी ही बाग फुलवलेली आहे. तर त्यांच्या या बागेचा वटवृक्ष हो अशी त्यांना आपण विदर्भ न्यूज चॅनेल परिवाराच्या तर्फे शुभेच्छा देतो.
Thank you.
नमस्कार.